नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पासगरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar 24 Tas. शहापूर मुंबई नाशिक महामार्गावरील आसनगाव येथील क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वंध्यत्व निवारण, हृदयरोग तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. अपत्यहीन जोडप्यांसाठी ही सुवर्ण संधी असून प्रथमच अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन शहापुरात करण्यात आल्याचे क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप रेड्डी यांनी सांगितले. यामध्ये वीर्य तपासणी, 3D sonography या सुविधा मोफत मिळणार आहेत. वंध्यत्व निवारण तज्ज्ञ डॉक्टर वंदना अमोल पाटील यांच्याकडून अपत्यहीन दाम्पत्यांना मोफत सल्ला देखील देण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, शुगर तपासणी मोफत करण्यात येणार असून तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार ECG सुद्धा मोफत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर गरजू रुग्णांना मोफत एन्जिओप्लास्टी, बायपास, व्हॉल्व्ह बदली करण्याची शस्त्रक्रिया महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत करण्यात येईल. आपणास ही काही लक्षणे असल्यास आपण या शिबिराला भेट द्यावी व तपासणी करून घ्यावी. यामध्ये छातीत दुखणे, जळजळ होणे, अचानक दरदरून घाम येणे, चालताना दम लागणे, छातीत व डाव्या बाजूच्या जबड्याला वेदना होणे. या शिबिरासाठी नावनोंदणीचा हेल्पलाईन नंबर आहे 8779823254, 8779823254. आपण क्रिस्टल केअरच्या या महत्त्वाच्या आणि आपल्यास लाभदायक असलेल्या शिबिराला अवश्य भेट द्यावी व आपली आरोग्य तपासणी करावी, असे आवाहन क्रिस्टल केअरच्या वतीने आपणास करण्यात येत आहे.